मी प्रवीण मोरे, पोलीस निरीक्षक, विशेष शाखा, पुणे ग्रामीण. आम्ही याद्वारे आज एक चांगली घटना सांगू इच्छितो की पुणे पोलीस ग्रामीण घटकामध्ये मागील आठ महिन्यापासून ऑनलाईन पद्धतीचा बंदोबस्त या ठिकाणी लावला जातोय. कॉम्पवर्ड सॉफ्टवेअर ही अहिल्यानगर येथील कंपनी आणि तिचे मिस्टर प्रितेश आणि प्रदीप यांच्या टीमच्या माध्यमातून पुणे ग्रामीण घटकामध्ये ऑनलाईन बंदोबस्त हा लावला जातो आहे. ऑनलाईन सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आम्ही पोलीस पॅड या नावाने एक उत्कृष्ट दर्जाचं असा ॲप तयार केलेला आहे, एक प्रोग्राम तयार केलेला आहे बंदोबस्त. आणि या बंदोबस्ताच्या माध्यमातून आम्ही जो पारंपरिक बंदोबस्त होता, कागदावर लावला जायचा, अनेक दिवस याद्या घेतल्या जायच्या, विविध नावांचा लंबी अशी मोठी यादी असायची, ज्यामुळे त्या मनुष्यबळाला कागदावर उतरवणे आणि त्याची संपूर्ण वेगवेगळ्या ठिकाणचा विविध प्रकारच्या बंदोबस्तामध्ये आखणी करणे याला खूप वेळ लागायचा. परंतु या ऑनलाईन बंदोबस्ताच्या माध्यमातून आम्ही मनुष्यबळाची त्यामध्ये नोंद घेऊन विविध टप्प्यावरचा बंदोबस्त, झोन, सर्कल आणि विविध सेक्टरचा कुठल्याही पद्धतीचे वेगवेगळे मोठे बंदोबस्त, ज्यामध्ये व्ही I पीचा बंदोबस्त येईल, व्ही व्ही I पीचा बंदोबस्त येईल, वारीचा मोठा बंदोबस्त येईल, माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांचा महत्वपूर्ण बंदोबस्त, त्याचबरोबर आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुका या या सुद्धा बंदोबस्तामध्ये आम्ही या ऑनलाईन पद्धतीचा वापर करून संपूर्ण मनुष्यबळाची बंदोबस्ताची विभाग ते आम्ही ऑनलाईनद्वारे केलेली होती. त्या ऑनलाईन बंदोबस्ताचा फायदा आम्हाला असा झाला की त्याद्वारे बंदोबस्ताचं ठिकाण कुठे आहे, बंदोबस्त कुठे आहे, आपल्याला किती वाजता आहे, कोणाच्या आधिपत्याखाली आहे, आपल्या बरोबरचे अधिकारी कोण, आपल्या बरोबरचे अंमलदार कोण, याची सुटसुटीत माहिती ऑनलाईन पद्धतीने त्यांना ती मिळाली. त्याचबरोबर जो अंमलदार किंवा अधिकारी आपल्या बंदोबस्ताच्या ठिकाणी हजर झाला त्यांनी ऑनलाईन पद्धतीने आपला फोटो अपलोड करून आपली हजेरी नोंदवली, त्यामुळे त्याची हजेरी त्या ठिकाणी तो आहे याची निश्चिती झाल्यामुळे बंदोबस्ताचा महत्वाचा पाठ हा असतो की मनुष्यबळ आपला आपल्या बंदोबस्ताच्या ठिकाणी हजर राहावं आणि ते हजर आहे की नाही हे वरिष्ठ अधिकारी, सुपरवायझरी अधिकारी आणि सर्वांना हे निश्चित झालं पाहिजे, ज्यामुळे बंदोबस्ताच्या संपूर्ण या प्रपंचामध्ये आपला बंदोबस्त योग्य रीतीने चालला आहे काय याचं महत्वाचं उदाहरण असतं की मनुष्यबळ, पोलीस, अंमलदार, अधिकारी हे आपल्या बंदोबस्ताच्या ठिकाणी कर्तव्यावर सदैव तत्पर हजर पाहिजे, तात्काळ त्यांची सेवा त्या बंदोबस्ताच्या निश्चित ठिकाणी मिळाली पाहिजे. हा महत्वपूर्ण पाठ ह्या ऑनलाईन बंदोबस्तामध्ये सहजरित्या आम्हाला पार पाडता आला, कारण त्यांची हजेरी ऑनलाईन घेता आली, ते त्या निश्चित ठिकाणी आहे का नाही ऑनलाईनद्वारे आम्हाला कळालं आणि गुगल मॅपच्या द्वारे, गुगल मॅपच्या माध्यमातून त्यांचं लोकेशन, त्याचं एक्झॅक्ट लोकेशन, ते हजर आहे गैरहजर आहे, या सगळ्या विषयाची आम्हाला माहिती सहज एका क्लिकवर आम्हाला मोबाईलवर मिळाली. कम्प्युटरद्वारे माननीय एस पी साहेब आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सहज निदर्शनास येईल, त्यांना सहज पाहता येईल अशा स्क्रीनद्वारे संपूर्ण बंदोबस्त आम्ही लावलेला हा मॉनिटर केला. यामध्ये आम्हाला चांगला अनुभव असा आला की विधानसभा निवडणुकीची मनुष्यबळाची आणि ती संपूर्ण व्यवस्थापन जे होतं ते वेळेचं महत्वाचं असताना सुद्धा आम्ही चार दिवस अगोदर तो बंदोबस्त लावू शकलो. This is a very important part of online बंदोबस्त. तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की हा जो कॉम्प वर्ल्ड सॉफ्टवेअर ही ऑनलाईन पोलीस पॅड पद्धती आहे, यांच्या दोघांच्या माध्यमातून पुणे ग्रामीण घटकामध्ये ही यशस्वी झालेली आहे. आणि आम्हाला आनंद वाटतो सांगायला की यामध्ये वेळेची बचत झालेली आहे, मनुष्यबळ बळाची सुद्धा बचत झालेली आहे. जो दोन दिवस तीन दिवस अगोदर बंदोबस्त लावला जायचा, ऑनलाईनमुळे आम्ही तो दोन दोन दिवस त्यामध्ये कमी करू शकलो, की ज्यामुळे पूर्ण बंदोबस्ताचे अंमलदार अधिकारी दोन दिवस तीन दिवस अगोदर आल्यामुळे त्यामध्ये थोडंसं ते रटाळवाणं व्हायचं, तर ती पद्धती बंद होऊन आम्ही त्यामध्ये cut short time cut short करू शकलो, वेळेचा अवधी कमी करू शकलो आणि नेमकं बंदोबस्ताचे निश्चित ठिकाण, ब्रीफिंगचं निश्चित वेळ ह्या आम्ही चांगल्या कम्युनिकेट केल्यामुळे आणि हजेरी निश्चित झाल्यामुळे मनुष्यबळाचा प्रेझेन्स खूप चांगला राहिला आणि त्याचा लॉ अँड ऑर्डर मेंटेन होण्यासाठी, लॉ अँड ऑर्डर चांगले होण्यासाठी आम्हाला निश्चितच ह्या संपूर्ण ऑनलाईन सॉफ्टवेअर पोलीस पॅड बंदोबस्ताचा आम्हाला मदत झालेली आहे. आणि यामुळे नवीन युगाचा तंत्रज्ञानाचा उपयोग करून आम्हाला पोलीस विभागाला कसं टेक्नोसेवी करता येईल आणि यातून आपल्याला मनुष्यबळाचा योग्य आणि क्वालिटी वापर कसं करता येईल ही गोष्ट आम्ही या ऑनलाईन बंदोबस्ताच्या माध्यमातून माननीय एस पी श्री पंकज देशमुख साहेब यांच्या कल्पनेतून ही कल्पना आम्हाला फील्डवर आणता आली. त्यामुळे त्यांच्या या कल्पनेला मूर्त स्वरूप प्रितेश आणि प्रदीप यांच्या कॉम्पवर्ल्ड सॉफ्टवेअर यांनी सुद्धा त्याला मूर्त स्वरूप दिलं. संपूर्ण स्टाफने आम्ही टीम युनिटने आम्ही चांगलं काम केल्यामुळे आम्ही या ऑनलाईन बंदोबस्तामध्ये आज एका चांगल्या कमांडिंग पोझिशन आहोत. कितीही मोठा बंदोबस्त केव्हाही आणि कमी कालावधीमध्ये आम्ही आज लावू शकतो, हे यश पुणे पोलीस ग्रामीण घटकाचं संपूर्ण अधिकारी, अंमलदार आणि कॉम्पवर्ल्ड सॉफ्टवेअर तसेच पोलीस पॅड बंदोबस्त हाताळणारे अंमलदार यांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेले आहे. We are very happy to tell you की हा कॉम्प वर्ल्ड सॉफ्टवेअर जो आहे याच्या माध्यमातून जे पोलीस पॅड बंदोबस्त आहे हा निश्चितच पोलीस विभागासाठी एक टप्पा एक पाऊल पुढे जाणारा या ठिकाणी आमच्यासाठी ठरलेला आहे आणि हे निश्चितच एक पुढचं पाऊल आहे असं मला सांगायला नक्कीच आनंद वाटेल. Thank you. Jai Hind.